Plum केकसाठी ऑरेंज ज्यूस घेतलाय. पाव वाटी बदामाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी खजूर. ड्रायफ्रूट तुम्ही जास्ती कमी करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. अर्धी वाटी ब्राऊन मनुका, अर्धी वाटी काळा मनुका, थोडीशी ग्रीन कलरची तुटी फुटी, रेड कलरची तुटी फुटी घेतली आहे, ही सुद्धा मी थोडीच घेतली आहे. काजू अर्धी वाटी, चेरी बारीक कापून घेतली आहेत. आता ज्यूसमध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. ड्रायफ्रूट ज्यूसमध्ये मिक्स करून झालेत. 2 ते 3 तास बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये ज्यूसमध्ये मस्त छान ड्रायफ्रूट भिजले जातील.
जर तुमच्या वेळ असेल तर 4 ते 5 तास तुम्ही भिजत ठेवू शकता.
पातेल्यात ठेवायचं आहे 10 मिनिटांसाठी गरम होण्याकरता. आणि ह्याच्यामध्ये जाळी ठेवून घ्यायचे. 1 वाटी दूध, अर्धी वाटी ऑइल, रिफाईंड ऑइल घेतलं आहे, व्हॅनिला इसेन्स, हे सगळे मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे चांगलं. 1 वाटी दही, दहीसुद्धा फेटून घ्यायचे. 1 कप मैदा. तर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैदा घेतला तरी चालेल, मी तर गव्हाचं पीठ यूज करते. मैदा आणि गव्हाचं पीठ हे दोन्ही, आणि का जास्ती गव्हाचं मैदा घेत नाही आहे, याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेते. आणि आपण हे छान मस्त हेल्दी केक होणार आहे आपला प्लम केक. दालचिनी पावडरमध्ये दालचिनीची पावडर यूज केली जाते. रेडीमेड केकमध्ये आपण आणतो त्याच्यामध्ये सुद्धा दालचिनी पावडर घातली जाते. वेलची पावडर, जायफळ थोडंसं खिसून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ब्राऊन शुगर नसेल तर तुम्ही कॅरेमेल शुगरसुद्धा तुम्ही करून ह्याच्यामध्ये घालू शकता. हे ड्रायफ्रूट हे भिजून घेतले आहे, ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर घट्ट वाटतंय, आता ह्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर व्यवस्थित होईल. जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर दूध घाला, व्यवस्थित असेल परफेक्ट तर नाही घातलं तरी चालेल.
1 चमचा बेकिंग पावडर आणि ह्याच्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. केकच्या भांड्याला तूप लावून घेतलं आहे, बटर कागद ह्याच्यामध्ये ठेवून घेतलेलं आहे. तर हे बॅटर ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. लगेच आपण बेकिंग सोडा घातला की लगेच ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. आता केकचं भांडं, ते भांडं ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. मी केकमध्ये डेकोरेशन काही केलं नाही आहे, नंतर ह्याचं डेकोरेशन कसं करायचं ते मी दाखवेन. आणि आता जर केलं तर सगळं ते पूर्ण आतमध्ये काजू वगैरे जे काय लावले जातील ते सगळे आतमध्ये जातील केक फुगल्यावर. त्याच्याकरता आता मी काही लावले नाही, नंतर मी त्याच्यावरती काजू वगैरे सगळे लावून घेणार आहे, डेकोरेशन करणार आहे. झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर थोडासा केक फुगत आला, आता ह्याच्यावरती डेकोरेशन करून घ्यायचं आहे. काजू, थोडीशी तुटी फुटी, मनुका असे हाताने प्रेस करून घेऊया. एकदम जास्ती पण प्रेस नाही करायचं आहे, अजून हा केक फुगायचा आहे, तर ते आतमध्ये असं पण जाईल ते जरा प्रेस करून. केक झाला का बघूया. ही सुरी ह्याच्यामध्ये घालून बघायची, जी क्लीन आली तर केक झालाय. लागलाय थोडा, म्हणजे अजून थोडा केक व्हायला पाहिजे. पाहू शकता कुठेच केकचं लागलेलं नाही आहे, केक परफेक्ट झाला आहे चांगला. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. वरतून ड्रायफ्रूट टाकले म्हणून पाहू शकता बघा, मस्त ड्रायफ्रूट वरती आहे, आतमध्ये सुद्धा गेले नाही, छान मस्त वरती राहिले. डेकोरेशन छान वाटते त्याचं, मस्त दिसायला सुद्धा छान दिसते. आधी जर टाकलं असतं ते सगळं आतमध्ये गेलं असतं आणि वरून टाकलं म्हणून छान असं डेकोरेशन छान वाटते. आणि आता हा केक आता गार होऊन देऊया, मग गार झाला का हा या भांड्यातून काढून घ्यायचा आहे. केक गार झालाय, साईडनं सुरीने असं सुट्ट करून घेतलंय आणि आता हा केक डिशमध्ये काढून घेऊया. हे बटर पेपर आहे, हा काढून घ्यायचा आहे.
क्रिसमससाठी हा खास केक केला आहे आणि इतर वेळासुद्धा तुम्ही हा केक बनवून खाऊ शकतात कधीही. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. नसेल आवडला असेल तरीसुद्धा कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.